ठाण्यातील राड्यावर उदय सामंतांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. हल्ल्याची सुरुवात केली त्यांना मनसेनं प्रत्युत्तर दिलंय. सुरुवातीला घडलं नसतं तर प्रतिक्रिया आली नसती, याचा maharashtraतील जनतेनं विचार केला पाहिजे असं सामंत म्हणाले.
राजसाहेबांचा जेव्हा दौरा मराठवाड्यामध्ये होता तर त्यांच्या गाड्यांवर सुपारी काही लोकांनी टाकल्या, सुपाऱ्या टाकल्या आणि त्याच्यानंतर हे पडसाद उमटलेले आहेत. मला असं वाटतं की राजकारणामध्ये आपण बोलतो, एकामेकाची बदनामी करतो, ठीक आहे, ते आता क्रमप्राप्त झालेलं आहे, परंतु अशा पद्धतीनं सुरुवात कोणी केली आणि ज्यांनी सुरुवात केली त्यांना प्रत्युत्तर मनसैनिकांनी दिलेलं आहे. पहिली तर कुठच्याही नेत्यावर सुरुवातीला अशा पद्धतीनं म्हणजे सुपाऱ्या टाकून हल्ला करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये योग्य नाहीत.
Zee 24 taas.